Haytnagar पंचशील ध्वज विटंबना प्रकरणातील चौकशी समितीची बैठक संपन्न. तहसीलदार शारदा दळवी यांच्या दालनामध्ये चालली 1.5 तास बैठक. बैठकीमध्ये दिवाकर पुंडगे यांनी वेधले समितीचे लक्ष. 1.5 तास चाललेल्या या बैठकीमध्ये नेमकं घडलं काय? वसमत तालुक्यातील Haytnagar गावामध्ये बौद्ध धर्मियांचे श्रद्धास्थान असलेल्या पंचशील ध्वजाची काही समाजकंटकाकडून विटंबना करण्यात आली होती. त्यानंतर ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेत संबंधितावर अनुसूचित जाती प्रतिबंधक अत्याचार कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. ही मागणी करत उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर ग्रामस्थांनी आमरण उपोषणही केले होते. आंदोलनानंतर प्रशासन खडबडून जागे झाले व या आंदोलनाची दखल घेत या प्रकरणामध्ये 5 सदस्यीय चौकशी समिती नेमण्यात आली. या चौकशी समितीचे अध्यक्ष वसमतच्या तहसीलदार शारदा दळवी होते, तर सचिव वसमत पंचायत समितीचे गटविकास अधिकारी तोटावारे होते. सदस्य म्हणून उपअभियंता बांधकाम विभाग व सदस्य म्हणून पोलीस निरीक्षक वसमत, त्याचबरोबर आंबेडकर चळवळीचे नेते म्हणून दिवाकर पुंडगे अशा 5 सदस्यीय समितीची नियुक्ती करण्यात आली होती. या समितीची बैठक 1.5 तास चालली, पण या 1.5 तासाच्या बैठकीमध्ये आंबेडकर चळवळीचे ज्येष्ठ नेते दिवाकर पुंडगे यांनी अध्यक्षांच्या पुढे आपले परखड मत मांडले. त्यामध्ये गावच्या मुख्य ठिकाणी असलेला पंचशील ध्वज काही समाजकंटकांच्या डोळ्यामध्ये खुबत होता आणि म्हणून पूर्वनियोजित कट रचून योजना आखली गेली आणि रोडच्या मध्यभागी मुद्दामहून भगवा ध्वज लावण्यात आला व तो ध्वज हटवण्याचा बहाणा करून पंचशील ध्वज JCB मशीनच्या सहाय्याने अवमानकारक पद्धतीने उपटून टाकला. त्यामुळे काही समाजकंटक या प्रकरणामध्ये सहभागी होते, त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी दिवाकर पुंडगे यांनी केली. या बैठकीमध्ये अनेक मुद्द्यावर सखोल चर्चा झाली. प्रत्येकाने आपापले मत मांडले. त्यानंतर अध्यक्ष म्हणून तहसीलदार यांनी ग्रामसेवक, गटविकास अधिकारी, उपअभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग या तिघांना लेखी सादर करण्याचे आदेश दिले. सदर बैठकीमध्ये प्रत्येक सदस्यांचे म्हणणे नोंद करून व त्यावर निर्णय घेणे अध्यक्षांचे काम असताना अध्यक्षांनी मात्र या विषयाला बगल दिली असल्याचे दिवाकर पुंडगे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
ते झेंडा होता तिथं, ते काय आता लावला नव्हता, लय पूर्वीचा झेंडा होता, तेव्हापासून झेंडा आहे तिथं. आजवर या लोकांना काही केलं नाही आणि आता <clears throat> BCP लावून ते झेंडा काढला.
ग्रामसेवक नव्हता जागेवर, सरपंच नव्हता जागेवर, त्याची मालकीण सरपंच
धर्मीय यांची ते मन दुखली. त्यामध्ये आम्ही या ठिकाणी उपोषण धरलं की आमचा ध्वज जिथल्या तिथं लावून द्या.
किती दिवस थांबते मेले तर इथंच खड्डे येतो. हो, हे काय खडा इथं आहे, मस्त उभं राहायचं असं.
काढण्यासाठी जे काय प्रोसिजर असते किंवा समाजामध्ये एखादी मिटिंग घ्यायची असती किंवा समाजाला सांगायला पाहिजे होती त्याने की बाबा आम्ही तुमचा ध्वज काढत आहोत, हे न सांगता त्यांनी JCBच्या सहाय्यानं काढला.
निकालजे RPI Athawale पक्षाचा कामगार आघाडीचा मराठवाडा अध्यक्ष आहे. या ठिकाणी वसमत तालुक्यात Haytnagar या ठिकाणी आमच्या बौद्ध समाजाची आणि बौद्ध धर्माची सामाजिक अस्मिता असलेला पंचशील ध्वज हा गावातल्या जातीवादी गावगुंडामार्फत उखडण्यात आला. त्या उखडण्यासाठी आमच्या या बौद्ध बांधवांनी, आंबेडकरी चळवळीच्या लोकांनी संबंधित हट्टा पोलीस स्टेशनला याची तक्रार करण्याचा प्रयत्न केला, पण त्या ठिकाणी असलेले संग्राम जाधव हे पोलीस उपनिरीक्षक यांनी जाणून बुजून या आंबेडकरी समाजाला दुर्लक्ष केलं आणि पोलिसी खाक्याचा रुबाब दाखवून या लोकांना बाजूला भीतीचं वातावरण तयार करून गावगुंडाच्या JCBच्या आधारे तो तिथला पंचशील ध्वज हा उखडण्यात आलेला आहे.
पंचशील ध्वजाची विटंबना करणारे समाजकंटक हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे समर्थक आहेत व वसमत मतदारसंघामध्ये सध्या अजित पवार गटाचे वर्चस्व आहे. त्यामुळे कारवाई करण्यासाठी कुठेतरी प्रशासनावर दबावतंत्राचा वापर होतो आहे का, असा सवालही त्यांनी उपस्थित केला. कारवाई होत नसेल तर यांचा वरदहस्त कोण, अशी चर्चा हिंगोली जिल्ह्यातील आंबेडकरी जनतेमध्ये जोर धरू लागली आहे. गावातील मुख्य ठिकाणी असलेला पंचशील ध्वज ना गावठाणच्या जागेवर होता, तर तो पंचशील ध्वज सार्वजनिक बांधकाम विभागाच्या जागेवर उभा असल्याचे गावकऱ्यातून बोलले जात आहे. बैठकीमध्ये ग्रामसेवक यांनी आपले मत मांडताना सांगितले की सदरचा ध्वज काढण्यासाठी ग्रामपंचायतमध्ये ठराव घेण्यात आला होता, परंतु सदरचा ठराव हा वरिष्ठ स्तरावर मंजुरीसाठी पाठवण्यात आला होता, पण त्या अगोदरच गावकऱ्यांनी पंचशील ध्वजाला JCB machine लावली याची कल्पना मला नाही व मी जागेवरही नव्हतो. असे असताना तहसीलदार यांनी कारवाई करणे अपेक्षित होते, परंतु तहसीलदार यांनीच या प्रकरणामध्ये वेळ काढूपणा का केला, असा सवाल आंबेडकरी जनतेमधून व्यक्त केला जात आहे. समाजकंटकावर कारवाई न झाल्यास जिल्ह्यामध्ये तीव्र आंदोलन छेडू, असा इशाराही आंबेडकर चळवळीच्या नेत्यांनी दिला आहे.